Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमेला करण्याचे काही उपाय आणि काही सेवा जाणून घेणार आहोत. हे बघा, सेवा आणि उपाय या दोघांमधला फरक काय, तर बऱ्याच जणांचा गैरसमज असतो, तर तुमचा तो गैरसमज दूर करते. बघा, सेवा आणि उपाय हे दोन्ही प्रभावीच असतात, त्यामध्ये अजिबात काही कमी जास्त असं काही नाही. पण फरक काय आहे, तर उपाय हा आपण आपली समस्या सोडवण्यासाठी करतो. आता त्या उपायाचा रिझल्टही आपल्यावर अवलंबून असतो, आपण किती मनोभावे ते करत आहोत त्यावर काही गोष्टी अवलंबून असतात. पण उपाय हे प्रभावी असतातच. पण सेवेचं कसं असतं ना, सेवा जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा आपण ज्या देवाची सेवा करतो तो देव आपल्याला समजायला लागतो आणि मग त्या देवाप्रती आपली अजून ओढ वाढत जाते आणि म्हणून सेवेला जास्त महत्त्व दिलं जातं. म्हणून सेवेवर आपण अधिक भर द्यावा. पण पौर्णिमा, अमावस्या किंवा ज्या विशेष तिथी असतात ना किंवा सणवार असतात ना, त्या दिवशी आवर्जून आपण उपाय करायला हवे. उपाय या दिवशी केलेले नेहमी प्रभावी असे ठरत असतात आणि आपल्याला लाभदायी देखील ठरतात. तर स्वामी भक्त हो, स्वामी सेवेला अंतर आपल्याला द्यायचंच नाही, परंतु काही विशेष तिथी असतील तर त्या दिवशी उपाय हे करायचेच आहे. तर उद्या 23 एप्रिल 2024 रोजी आहे चैत्र पूर्णिमा, hanuman jayanti आणि हे सगळं आलंय मंगळवारच्या दिवशी. आता मंगळवार म्हटलं तर कुलदेवीला प्रसन्न करून घेण्याचा दिवस, लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर व्हावी असं वाटत असेल तर मंगळवारच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा केल्या, उपाय केले तर नक्कीच ते प्रभावी ठरत असतात. त्यासोबतच पौर्णिमा ही तिथी देखील लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पौर्णिमेची संधी आपल्याला अजिबात सोडायची नसते. आता मासिक धर्म असेल तर आपण काहीही करू शकत नाही, त्यामध्ये तुम्हाला वाईट वाटण्यासारखं काहीही नाही, कारण तो एक नैसर्गिक भाग आहे, त्यामुळे आपण त्या गोष्टींचा फार विचार करायचा नाही. तर असो, आता आपल्याला उद्या काय काय सेवा करायच्या आहे, काय उपाय करायचे आहे हे जाणून घेऊया. आता सुरुवात, जसं आपल्या दिवसाची सुरुवात होते तेव्हापासून काय काय करायचं हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर बघा, उद्या पौर्णिमा आहे. पौर्णिमा ही अगदी पहाटे 3 वाजून 26 मिनिटांनी चालू होत आहे, तर ती 24 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5 वाजून 19 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे काय, तर आपल्याला 23 तारीख म्हणजे मंगळवारचा संपूर्ण दिवस मिळत आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही या सेवा करू शकतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट, सकाळी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं लवंगाचं तेल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर लवंगाचं तेल असेल तर तुम्ही ते टाकू शकतात किंवा लवंगाची पावडर केलेली असते बऱ्याच घरांमध्ये, कारण लवंग ही अशी वस्तू आहे ती प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच असते. नसेल तर मग तुम्ही एखादी लवंग टाकू शकतात, परंतु आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हे टाकून बघा, कारण लवंग ही अतिशय प्रभावी आहे, लक्ष्मी मातेला अतिशय आवडती आहे. आता आंघोळीच्या पाण्याचं झाल्यानंतर आता बघा, आपल्या घरामध्ये सर्वप्रथम कुठलेही कामं करण्याच्या अगोदर सर्वप्रथम घरामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र, त्यामध्ये थोडीशी हळद असं सगळं एकत्र करून आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आता फरची पुसणार असाल तर त्या पाण्यामध्ये देखील आपण ह्या गोष्टी टाकू शकतो, परंतु सर्वप्रथम फरची पुसण्याच्या अगोदर आपल्याला हे संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्याला जायचं आहे आपल्या मुख्य दरवाजावर. आपलं जे अंगण आहे त्या अंगणातही अशाच पद्धतीने आपण सडा मारू शकतो किंवा साधं हे पाणी स्प्रे जरी केलं तरीही चालणार आहे. अशाच पद्धतीने उंबरठ्यावर देखील करायचं आहे, उंबरठा पुसून घ्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपला उंबरठा स्वच्छ करून झाल्यानंतर त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. या गोष्टी बऱ्याचदा सांगण्यात येतात परंतु त्या महत्त्वाच्या आहे म्हणूनच सांगितल्या जातात. तर बघा, जे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी पुन्हा पुन्हा सांगावं लागतं. तर हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर आपला मुख्य दरवाजाही आपण पुसून घेतलेला आहे, त्यावर शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक तूप आणि हळद असं एकत्र करायचं आणि मग अशा पद्धतीने तूप आणि हळदीने आपल्याला स्वस्तिक बनवायचं आहे. स्वस्तिक हे अतिशय शुभ चिन्ह मानलं जातं, त्यामुळे स्वस्तिक हे दर पौर्णिमेला, आता दररोज काढायला हरकत नाही पण प्रत्येकाकडे एवढा वेळ नसतो, तर निदान पौर्णिमा अमावस्या अशा तिथीने तरी आपण ते करायला हवं. अशा पद्धतीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता तुमचं मुख्य दरवाजावरचं काम झालेलं आहे. अंगणामध्ये एक छोटीशी रांगोळी तुम्ही नक्कीच काढू शकतात. या व्यतिरिक्त आता आपल्याला यायचं आहे आपल्या देवघराजवळ. देवघरामध्ये आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता काही ठिकाणी तेलाचा दिवा प्रज्वलित केला जातो, काही ठिकाणी तुपाचा केला जातो. जसं तुम्ही लावत असाल तसं, पण शक्यतो पौर्णिमेच्या दिवशी तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने तुपाचा दिवा देवाजवळ प्रज्वलित करायचा आहे. आता अशाच पद्धतीचा एक तुपाचा दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर देखील प्रवेशद्वार आहे ना तिथे देखील आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. अगदी दिवसभर पेटत राहील इतका नाही, पण अगदी थोडा वेळ का होईना पेटेल अशा पद्धतीने आपल्याला मुख्य दरवाजावर देखील आपल्याला असा दिवा लावून घ्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर आपल्या किचन ओट्याजवळ यायचं आहे. आपली जी शेगडी आहे ती ऑलरेडी आपल्याला आज म्हणजेच सोमवारच्या रात्री स्वच्छ घासून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तिची पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर तिथेही स्वस्तिक काढायचं आहे, शेगडीची पूजा करायची आहे. आपले जी टाईल्स असते तिथे देखील स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचं स्वरूप मानून तिथे आपण पूजा करून घ्यायची आहे. अशाने काय होईल, अन्नपूर्णा मातेचा वास आपल्या घरामध्ये सदैव राहील. तिथे देखील आपल्याला अशाच पद्धतीचा एक छोटासा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण आता त्या ठिकाणी गॅस शेगडी आहे, आपण काही ना काही तिथे एक काम करणार आहोत, त्यामुळे दिवा लावताना काळजी घेऊन ह्या गोष्टी करायच्या आहे. तिथे फक्त एक तर 5 मिनिट दिवाच पेटेल इतकाच आपल्याला तूप टाकायचा आहे. अशा पद्धतीने तिथे देखील दिवा लावायचा आहे. त्यानंतर यायचं आहे आपल्या तुळशीजवळ. तुळशीजवळ देखील जशी आपण तुळशीची पूजा करतो तशी करून घ्यायची आहे आणि तिथे देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि स्वस्तिक देखील अशाच पद्धतीने तुपाने आणि हळदीने काढायचा आहे. आता पुढचा नंबर येतो आपल्या तिजोरीचा. जिथे आपण मौल्यवान वस्तू ठेवतो किंवा पैसे ठेवतो, तिजोरी असेल तिथे देखील आपल्याला अशाच पद्धतीने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तिथे देखील पूजा करायची आहे. ही झाली सगळ्यात सुरुवातीला करण्याची कामं.
त्यानंतर आपली जी नेहमीची देवपूजा असते ती तुम्ही करून घेऊ शकतात आणि ह्याच्या पुढच्या ज्या सेवा सांगत आहे त्या तुम्हाला जेव्हा वेळ मिळणार आहे तेव्हा तुम्ही करू शकता. त्यातली सगळ्यात पहिली जी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. बघा, उद्या चैत्र पौर्णिमा आहे, त्यामुळे कुंकुमार्चन आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. 16 वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि आपल्या श्रीयंत्रावर किंवा देवीच्या टाकावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. अशा पद्धतीने ही सेवा तुम्ही करून बघा, 100% तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यास मदत मिळणार आहे. आता ही सेवा आहे सगळ्यात पहिली आपल्याला करण्यासारखी. त्यानंतर दुसरी जी आहे ती सत्यनारायण. हे बघा, बऱ्याच ठिकाणी दर पौर्णिमेला सत्यनारायण घातला जातो, पण अजूनही काहींनी सुरुवात केली नसेल तर उद्याचा दिवस खूप छान आहे, चुकवू नका. उद्याच्या दिवसापासून जर तुम्ही सत्यनारायण घालायला सुरुवात केली तर तुमच्यासाठी नक्कीच चांगलं राहणार आहे. बघा, वर्षभर ज्या घरामध्ये दर पौर्णिमेला सत्यनारायण घातला जातो त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. संकट आलं तरीही ते तात्काळ सुटलं जातं. हा अनेक लोकांचा अनुभव आहे. तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करून बघा आणि अनुभव घ्या. त्यानंतर आता उद्या आपल्याला विष्णू सहस्रनाम देखील वाचायचं आहे. संध्याकाळी वाचू शकता, तुम्हाला जेव्हा वेळ मिळणार आहे तेव्हा वाचू शकतात. आता ह्या झाल्या मुख्य सेवा. आता उद्या hanuman jayanti आहे, त्यामुळे हनुमान जयंतीची आपल्याला कुठली सेवा करायची तर आपल्याला 3दा हनुमान चालीसा म्हणायची आहे. आता हनुमान चालीसा ऐकायला जरी मोठं वाटत असेल तरी आपण जेव्हा म्हणायला लागतो ना तेव्हा फक्त 5 मिनिट लागतात. आपल्याकडे 15 मिनिट आवर्जून असणार आहे, तर पण 3 वेळेस, कमीत कमी 3 वेळेस, जर तेही शक्य नसेल तर कमीत कमी एकदा का होईना आपल्याला हनुमान चालीसा वाचायची आहे. पण हनुमान चालीसा वाचण्या अगोदर आपल्याला रामरक्षा एकदा वाचायची आहे, कारण रामरक्षा वाचल्याशिवाय हनुमान चालीसा वाचू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे एकदा रामरक्षा वाचायची, एकदा हनुमान चालीसा वाचायची आणि एकदा मारुती स्तोत्र वाचायचं. अशा पद्धतीने आपण हनुमानांची देखील सेवा करू शकतो. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा असा जो उपाय आहे तो 11 लवंगांचा. बघा, उद्या पौर्णिमा आहे, त्यामुळे 11 लवंगांचा उपाय आपल्याला करायचा आहे. 11 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहे. तुम्ही ही सेवा सकाळ संध्याकाळ रात्रीपर्यंत कधीही करू शकतात. अशा पद्धतीने 11 लवंगा घेतल्यानंतर एक एक लवंग आपल्या हातावर ठेवायची आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. एक लवंग हातावर घेऊन एकदाच महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ती जी लवंग आहे ती लक्ष्मी मातेच्या फोटोजवळ अर्पण करायची. असं 11 वेळेस 11 लवंग घ्यायच्या आणि 11 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. आता ह्या 11 ज्या लवंग आहेत त्या आपण अर्पण केलेल्या त्या थोडा वेळ तिथे राहू द्यायच्या. त्यानंतर एक लाल कपडा घ्यायचा, त्यामध्ये गुंडाळून आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात. अशा पद्धतीने ही सेवा करून बघा. आता ह्या लवंगांचं काय करायचं तर पुन्हा पौर्णिमा येते, पुन्हा पौर्णिमेला आपण त्या लवंगा बाहेर काढून त्याची अशाच पद्धतीने सेवा करू शकतो. त्याच लवंगांवर केली तरीही चालते किंवा नंतर मग तुम्ही त्या लवंगांचा वापर आपल्या मसाल्यामध्ये केला तरीही चालतो, कारण प्रसादाच्या रूपात आपण ते खाऊ शकतो. फक्त काळजी घ्यायची की जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर त्यामध्ये याचा समावेश करायचा नाही किंवा त्यातली एक एक लवंग काढून दर पौर्णिमेला पूजा झाल्यानंतर जेव्हा पुढची पौर्णिमा येते तेव्हा आधीच्या लवंगांमधली एक एक लवंग काढून आपण आपल्या पती पत्नीच्या पाकिटामध्ये ठेवू शकतो. अशा पद्धतीने त्याच लवंगा तुम्ही परत वापरू शकतात किंवा अशा पद्धतीने त्याचा सदुपयोग करू शकतात.
त्यानंतर अजूनही जर तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना केली नसेल तर उद्याच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना आवर्जून करा. आणि त्यानंतर कर्पूर होम, कर्पूर होम हा प्रत्येकाच्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला झालाच पाहिजे. त्यामुळे एक नारळ घ्यायचा आहे, थोडासा सोलल्यानंतर त्यावर एक एक कापराची वडी अशा 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि आपण कुठलाही एक मंत्र, श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा महालक्ष्मीचा मंत्र म्हणा किंवा कालभैरव अष्टकम म्हणा, पण अशा पद्धतीने 7 कापराच्या वड्या प्रज्वलित होईपर्यंत तुम्हाला ती सेवा करायची आहे. अशा पद्धतीने कर्पूर होम करा आणि तुमच्या घरातील निगेटिव्हिटी दूर करा. तर स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या गोष्टी आहे, जेवढा करता येतील तेवढ्या सेवा किंवा उपाय करून बघा आणि लाभ घ्या. आजची माहिती कशी वाटली तेही सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.